So hello guys, welcome to my new vlog. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत एकवीर एकवीरला जेजुरीला चाललोय आणि मम्मी आले आम्हाला सोडायला.
गाईज, जेजुरीला
गाईज,
काय चाललं? तुळजापूरला पहिला.
आम्ही स्टार्टिंगला झालो तुळजापूरला. ही आमची मोठी मम्मी. मोठी मम्मी, चला आमच्या सोबत.
हा, येऊ पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी आपण नाही.
हे थांब, सगळ्यांना नाना घेऊ दे.
पप्पा मस्त काम करताय.
थांब गाईज, नाना साना घेता. नाना ब्लॉग, हाय बोल. सो गाईज, हाय पप्पा. हा भेटली. आता आम्ही चाललो तुळजापूरला. हाय हाय.
ते कुठं आहे?
हा माग आहे.
मागं काय केलं तुम्हाला समजा नाही का?
गाईज, पप्पा शिवाय. सो आता आम्ही चाललो. मीताक्षी, चला मीटअप. चलो bye.
Hello guys, welcome to my new vlog. Guys, आता आम्ही आलो तुळजापूरला आणि इथे बघा आपल्या नाणी आहे. भारी दिसते नाणी, फुल थाट करून आले.
वहिनी.
हाय. निधीनी पण साडी घातली गाईज. आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. आम्हाला किती टाइम लागतोय काय माहिती.
माझं गाईज, अर्धाच ब्लॉग बनवते ही.
आम्ही जेवलो गाईज, जेवलो पिलो, सगळं केलं.
अनसबस्क्राईब करा.
नाही गाईज, असं नका करू. माझ्या पोटावर लात नका मारू.
Hi guys, welcome to our channel.
Guys, new vlog. तर गाईज, आता आम्ही आलो तुळजापूरच्या मंदिरात आणि इथे गर्दी बघू शकता गाईज तुम्ही किती आहे. आम्हाला झाला लेट, आम्ही केलं टाइमपास. आम्हाला रूम नव्हता भेटला म्हणून आमचा टाइमपास झाला.
Guys, आमच्या डोकऱ्या खूप जास्त आमच्यावर पिसाळलेल्या.
गाईज, असं नका वाटू, वाईट नका वाटू गाईज.
आमच्या आयोसा डेंजर आहात, प्लीज इग्नोर करा. अरे बोल काय. आणि कसा वाटला, कसा वाटला?
या नानीला स्पेशली घे. Organiser of organiser of the trip.
special Nani, organiser. Guys, दमल्या आमच्या नानीचा. ही आमची हाय नानी, वहिनी, सॉरी.
नाना एकटा का इथं?
गाईज, आता आम्ही कंटाळलो खूप जास्त.
असं नाही पकडतो.
आमची गँग अर्धी पुढे आहे, दिसणार नाही. आणि छोटी पोरं आम्हाला चल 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 चिडवतात.
गाईज, तुम्हाला दाखवतो आम्ही कोण आहे तो चलचलवाला.
बघा.
आणि या दोघांचा बघा, दोघांचा बघा, नवविवाहित जोडपा.
आणि
गाईज, आता आम्ही आलो फर्स्ट फ्लोअरला, तरी पण तुम्ही गर- गर्दी बघू शकता किती आहे गाईज.
आणि आमच्या वहिनीची पोरगी चालता चालता झोपली.
जाम गर्दी आहे, जाम. हा, ती चाल कॅन्सल कशी जाते तिकडे आता.
आणि हो माणूस पाच पाच मिनिटाला बसते, पाच पाच मिनिटाला. तुला कसं वाटलं इथं येऊन? शब्द नाहीत बोलायला माणसाकडे.
एवढे पाय दुखतंय.
एवढं त्याला खुशी झाली का तो बोलू नाही शकत का त्याला किती आनंद होतो.
गाईस झोपले.
काही शब्द नाही, काही शब्द नाही बोलायला, एवढं थकलो आम्ही.
गाईस देवी झोपले.
काय बोलशील?
माते की जय. एकटे का बसले तिकडे?
रोशन पाटील.
सगळी दमल्यात, सगळी दमल्यात. हो
नानीचा फेस बघ भाई, नानीचा फेस बघ.
सगळी दमल्यात गाईस.
नानी एवढी फ्रेश आहे ना, सगळ्यांच्या तोंड बघा किती झोप आहे. नानी फुल फ्रेश आहे.
हा नानी फुल फ्रेश आहे. नानीची झोप झालं डेंजर बस मध्ये.
नानी नानी निघण्यापासून झोपलेली होती, पोहोचतोपर्यंत झोपलेलीच आहे.
हा नमस्ते नमस्ते, नमस्कार करा. यांना दुसऱ्यांदा व्लॉग मध्ये येते.
हो हो कसा उडी मारून चाललंय बघा गाईज.
उडी मारून जाते दादा आमचा.
दुसऱ्यांना बोलतोय शॉर्टकट नका मारू आणि स्वतः शॉर्टकट मारते गाईज.
दुसऱ्यांना बोलते बघ. शॉर्टकट नाही मारत, दमलाय आमचा माणूस, बसायला गेलाय. बोल काहीतरी.
सगळी जण दमलन गाईज, काय बोलायच्या हालत मध्ये नाहीयेत. आई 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 बोलाल, आई बोलाल.
ही आई, नाना नाना तू बोल काहीतरी.
काय काय आता दमलेलो आहे बस.
सगळी दमल्या आय. ब्लॉग मध्ये काहीतरी बोला.
कंटाळलो मी आता. भरपूर त्रास झाला, भरपूर टाइम, पण देवीचं चांगला दर्शन झाला तर आता उत्तम आहे. बस एवढी अपेक्षा आहे.
हो हा
दमले का दमले?
भरपूर दमलो, भरपूर दमलो.
आता झोपणार का नाचणार मग?
नाचणार.
नाचणार नाचाचं आई आई ब्लॉग मध्ये बोला काहीतरी.
नाचणार बंद झाला पाहिजे.
हाय गाईस बोला, hi guys.
Hi guys, surprise surprise करा, सरप्राईज काही सरप्राईज करा सगळ्यांना, सरप्राईज.
आई डेंजर आहे हा. नाचता.
भवानी माते की अम्बे तुळजा भवानी माते की जय.
जय.
आता आम्ही आहोत दुसऱ्या मजल्यावर लाईन लावून
तिसरी तिसरे मजल्यावरती.
वैतागलेलं आहे. थोबाड बघा गाईस तुम्ही जरा.
काय झोपायला मला झोपायची सवय आहे तिथं दुपारचे.
तिसरे मजल्यावर दिवसभर काय झोपलेलीच असते ही कॉलेज वर्ष आल्यावर.
हा.
पॉइंट आहे का नाही? आणि गाईस तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे. तिसरा मजलाच बोललो ना आपण. काय तिसरा मजला बोललो बोलतो तिसरा मजला. व्हिडिओ बॅक करून बघा गाईस, तुम्हीच बघा कुठला होतो आम्ही. तिसऱ्याला होतो का दुसऱ्याला होतो? बरोबर का नाही? तिसऱ्याला होतो ना मग या लोक.